ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्याहून सासवडकडे रवाना. पालखीसाठी झेंडेवाडी सज्ज. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि माऊलींच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यातून सासवडकडे रवाना झाली.
सासवडला जाण्याआधी झेंडेवाडी येथे पालखी काही वेळ विसावा घेते. झेंडेवाडी ग्रामस्थांकडून दिवे झेंडेवाडी विसावा स्थळ सज्ज करण्यात आलं आहे. ज्या ठिकाणी पादुका ठेवल्या जातात ते विसावा स्थळ फुलांनी सजवलं आहे. या ठिकाणी वारकऱ्यांसाठी सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत.
सोहळा आहे माऊलींचा.
नाही नाही, आम्ही दरवर्षीप्रमाणे काय करतो, नवीन नवीन काय असं करता येईल असं बघतो. पालखी आम्ही ज्यावेळेस उतरवतो त्यावेळेस आमच्या तरुणांना एक वेगळे पण म्हणून टी शर्ट असतात. आम्ही एक युवक लोक टी शर्ट आणतो. त्या टी शर्टमुळे काय होतं, पालखी व्यवस्थित उतरवली जाते. एक हे टी शर्टचा बारकोड राहतो, म्हणजे थोडक्यात पालखी व्यवस्थित उतरून व्यवस्थित दर्शन कसं मिळेल इथल्या वारकऱ्यांना, स्थानिक लोकांना, हे आमचं प्राधान्य लक्ष असतं. कारण इथं विसावा म्हणजे दर्शनासाठी विसावा आहे ना खास, हे आमचं प्राधान्याने लक्ष असतं. बाबा पालखी आली इथं सगळ्यांना दर्शन व्यवस्थित मिळावं. आमचे नेते बाबासाहेब जाधवराव, दादासाहेब जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व चालते इथं व्यवस्थित.
इथं पालखी किती वेळ थांबते?
एक 40 मिनिटे असते.
या पालखी विसाव्याचं काही महत्व आहे का?
ना पहिल्यापासून जे आता आम्हाला पण नाही सांगता यायचं, पण जुने लोक आहेत ना त्यांच्यापासून जे आम्हाला जो झेंडेवाडी गावाला जो मान आहे ते आमचं भाग्य आहे. एवढा मोठा मान आहे, पालखी तर थांबती माऊलींची, विसावा करते, ह्या लय म्हणजे जीवनातला आमच्या एक लय मोठा क्षण आहे हा.
पंचक्रोशीतली कुठली कुठली गावं दर्शनाला असतात इथं?
आमच्या दिवे पंचक्रोशीतले सगळे गाव आहेत. सासूर बसून पवारवाडी, दिवे, काळेवाडी, अख्खा तालुका इथं असतो स्वागतासाठी.
दर्शनासाठी काय विशेष?
दर्शनासाठी दर्शनबारी केलेली आहे आम्ही. तिथं आमचे जे युवक असतात, 100 एक युवक असतात, पोलीस प्रशासन असतं, ते योग्य पद्धतीने नियोजन करतात किंवा प्रत्येकाला दर्शन मिळालं पाहिजे आणि जे आपले सरकारी अधिकारी येतात त्यांचा आम्ही सन्मान करतोय.
तर घाटाच्या खालचे जे भाविक असतात ते दर्शनाला इथं आले काय असं लोड येतो?
नाही, लोड येतोच, पण आम्ही नियोजन व्यवस्थित करतो, त्यामुळे लोड काय एवढा जाणवत नाही आम्हाला.